नमस्कार मंडळी, आज आपण कळीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. कलरसाठी मी हळद वापरलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ अशा पद्धतीनेच घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, पातळ अजिबात करायचं नाही आहे. आता आपण साच्याला तेल लावून घेणार आहोत आणि साच्यामध्ये पीठ भरून घेणार आहोत. मी एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. शेव पाडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शेव आपल्याला जास्त कडक करायची नाही आहे, नरम असतानाच तिला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेते आहे. हे लाडू चवीला अगदी उत्तमच लागतात. अशा पद्धतीने सर्व शेव बनवून रेडी झालेली आहे. आता आपल्याला तिला हाताने बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चुरा अगदीच करायचा नाही आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा जाडी भरडी अशी वाटून घेऊ शकता. मी सर्व शेव मिक्सरमध्ये जाडी भरडी अशी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. त्यासाठी मी अर्धा किलो पिठासाठी मी 450 ग्राम साखर वापरली आहे. साखर भिजेल एवढं पाणी आपल्याला त्याच्यात घालायचं आहे आणि आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. म्हणता म्हणता आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. मी त्याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहे. तुम्ही जायफळ पावडर आणि सुंठ पावडरचा देखील वापर करू शकता, अगदीच ऑप्शनल आहे ते. आणि हा पाक गरम असतानाच आपल्याला त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मी वेलची पावडर घातली आहे. त्याआधी मी ड्रायफ्रूट्स घालून घेते आहे. मी सूर्यफुलाच्या बिया वापरलेल्या आहेत, क्रश करून घेतलेल्या आहेत त्या. बदामाचे काप घेतलेले आहेत. पिवळ्यावर हिरवा कलर छान दिसतो म्हणून सूर्यफुलाच्या बिया वापरलेल्या आहेत. थोडे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. पाक गरम असतानाच आपल्याला ह्याच्यात मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे. हे लाडू अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवलात तरीसुद्धा ते छानच बनणार आहेत. अगदी कमी वेळेत होणारे असे हे लाडू आहेत, जास्त वेळ घेत नाही. खाण्यासाठी एकदम उत्तम चवीच्या लागतात. माझ्या माहेरी म्हणजे माझ्या सातारा भागाकडे आमच्या लग्नकार्यांसाठी वगैरे हेच लाडू वापरले जातात. अशा प्रकारे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते आहे आणि आपल्याला हे मिश्रण 10 मिनिटासाठी मुरत ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतरच मी लाडू बनवायला घेणार आहे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि लाडू बनवायला बघा अगदी सोप्या पद्धतीने एकदमच लाडू बांधून तयार होतात पटापट, अजिबात वेळ लागत नाही. मग तुम्ही पण ह्या दिवाळीला नक्की तुमच्या घरी कळीचे लाडू म्हणजे शेवचे लाडू बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू तयार आहेत आणि ह्या लाडूंचं वैशिष्ट्य म्हणजे हे लाडू 1 महिना तरी नक्कीच टिकतात, अजिबात खराब होत नाहीत, बुरशी लागत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.